अरे बापरे. राहू दे, राहू दे.
बोला सर, माझं नाव आहे हुसेन वलीसाब शेख. मी आमच्या गावातील तलमोड येथे असलेल्या महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट नेटवर्क लिमिटेड येथे मी अं, कार्य बी सी पी कलेक्टर या पदावर कार्यरत होतो. पूर्वी मी सुरुवातीला अमरावती जिल्ह्यातील वरुड येथे दीड वर्ष, मग नंतर नाशिक जिल्ह्यातील बोरगाव येथे दीड वर्ष केल्यानंतर माझी बदली येथे झाली. मग येथे मी प्रामाणिकपणे ड्युटी करत असताना कोणाच्या तरी सांगण्यावरून व कोणाच्या तरी चुगली करण्यावरून आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझी अं, विनाकारण काहीतरी आरोप लावून मा- माझी बदली राजुरा चंद्रपूर येथे केली. मग मी त्यांना अशी विनंती केली की माझ्या घरी माझ्या आईला पॅरालिसिस झालेला आहे व माझ्या आईला देखभाल करण्यासाठी कोणीच नाही, तरी माझी बदली कॅन्सल करण्यात यावी म्हणून मी वारंवार विनंती केली. लेखी अर्ज अर्जाद्वारे केली, फोनद्वारे केली, आमदार साहेबांना बोलायला लावलं, खासदार साहेबांना बोलायला लावलं, तरी ते ऐकून घेतले नाहीत. मग मी न्याय मागण्यासाठी अं, माननीय न्यायालय <clears throat> काम कामगार न्यायालय औद्योगिक कामगार औद्योगिक न्यायालय लातूर येथे अं, याचिका दाखल केली. न्यायालयाने माझ मा- माझी बदली कॅन्सल करून येथेच कामाला रुजू करण्यासाठी करून घ्यावे अशी ऑर्डर दिली. मी त्यांना ती कॉपी पाठवली तरी त्यांनी माझा मला रुजू करून घेतले नाहीत व परत अं, मलाच अं, फोनवर आज उद्या आज उद्या असं करून टाळाटाळ के- केली. तरी माझ्या आईची परिस्थिती एकदम नाजूक असून माझ्या आईची सेवा करण्यासाठी मा माझ्या घरी कोणीच नाही म्हणून अं, मी बऱ्याच वेळेस त्यांना विनंती केली तरी ते कोणीही ऐकत नाहीत व मग आज सात महिने झाला मी कामावर नाही, त्यामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मला न्याय भेटावा.
किती लोकांची जबाबदारी आहे तुमच्यावर आणि नेमकं आता घरात काय आर्थिक परिस्थिती आहे?
माझ्यावर पाच सहा लोक आहेत माझ्या घरी.
हं.
हां, माझे लहान लहान दोन लेकरं आहेत शाळेला आणि परत माझी बायको आहे, आई आहे. हां, आणि आईला माझ्या सारखं दवाखान्याला घेऊन जावं लागतं आहे हॉस्पिटलला.
हं.
हां, कधी बी पी लो होते, शुगर लो होते, रात्री बेरात्री कधी पण घेऊन जावं लागतं माझ्या आईला.
हं.
मी या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून सांगून थकलो. व्हिडिओ पाठवलो आईचे, तरी ते काही ऐकलं नाहीत. मग ना कोर्टानं आदेश दिल्यानंतर ते कोर्टाचं पण ऐकायला तयार नाहीत. तरी माझ्याकडे आता काही पर्याय उरलेला नाही.
आता अवमान याचिका दाखल करणार.
अवमान याचिका दाखल केली आहे मी, तरी त्याचं पण अजून काही उत्तर आलेलं नाही.
हं. काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की मला येथेच कामावर रुजू करून घ्यावे व माझ्या आईची सेवा करण्यासाठी मला हे द्यावी, कामावर रुजू करून घ्यावं.
मेरा नाम साहिल है. मेरे पापा यहाँ चेक पोस्ट पे नौकरी थे. हमारे घर में देखभाल करने के लिए कोई नहीं है.
हं. दादी?
हमारी दादी को पैरालिसिस हुआ है.
हाँ. पापा कब से काम नहीं गए?
मेरे पापा सात महीने से काम काम पर नहीं गए.
हं. उनका ट्रांसफर हुआ था?
हाँ.
हाँ, ट्रांसफर हुआ था?
हाँ.
फिर क्या हुआ?
खाना खाने के लिए कुछ भी नहीं है.
घर में अभी क्या परिस्थिति है?
सब परेशान है.
के टी एन धोंड बोलतो आहे. मी स्पेसिफिकली लेबर कोर्ट, माननीय लेबर कोर्ट व माननीय औद्योगिक न्यायालय येथे वकिली व्यवसाय करतो आहे. माझ्याकडे शेख हुसेन नावाचा पक्षकार, त्याची ब बदली बेकायदेशीररित्या उमरगा इथून उमरगा बी सी पी या पदावर तो कार्य करत होता, तर त्याची बदली बेकायदेशीररित्या मुंबई येथील अधिकारी शुक्ला नावाचे व उमरगा येथील अनिल पाटील नावाचे त्यांचे मॅनेजर या दोघांनी मिळून बेकायदेशीररित्या त्याच्यापेक्षा सिनियर मोस्ट कर्मचारी दहा दहा वीस वीस वर्षापासून तेथे ठेवून यायची कसलीही कारण नसताना दुसरीकडे बदली केलेली होती, की जे की स्थळ अकोला येथे आहे. आणि सदर बदलीचा आदेश हा त्याच्यावर कुठलेही आरोप नसताना, कुठलेही काय कारण नसताना, निष्कलंकरित्या त्याची सेवा चालू असताना केलेली होती म्हणून श्री शेख हुसेन यांच्यामार्फत यांच्या वतीने मी माननीय औद्योगिक न्यायालय लातूर येथे तक्रार दाखल केलेली होती आणि सदर तक्रारीमध्ये त्याच्या मूळ प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत सदर बदली आदेशास स्थगिती मिळावी म्हणून अर्ज देऊन विनंती करून सदर आदेशास माननीय औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश धनाजी जाधव साहेब यांनी त्याच्या मूळ प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत ते जुलै दोन हजार चोवीसमध्ये दिलेली आहे. सदर आदेशाची प्रत तक्रारकर्ता श्री शेख हुसेन यांनी अनिल पाटील व त्यांचे शुक्ला नावाचे मुंबई येथील अधिकारी कंपनीचे यांना देऊन विनंती करून घेतली होती, विनंती केली होती की मान्य न्यायालयाच्या निकालाप्रमाणे परत आहे त्या ठिकाणी जॉईन करून घ्यावे म्हणून. तरी अद्याप जुलै ते अप जूनला त्याची बदली केली, जुलैमध्ये स्थगिती मिळाली होती. आता डिसेंबर संपत आलेला आहे, तरी परंतु त्यांनी अद्याप मान्य औद्योगिक न्यायालयाच्या न्या आदेशाची अंमलबजावणी न करून सदर आदेशाचा अवमान केलेला आहे. म्हणून सदर तक्रारदारातर्फे मान्य कामगार न्यायालयामध्ये मान्य औद्योगिक न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला आहे म्हणून श्री शेख हुसेन यांनी लेबर मान्य लेबर कोर्टामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे प्रकरण दाखल केलेले आहे. आणि त्यांनी जर जॉईन नाही करून घेतले पगारासहित, त्याला जेव्हापासून बदली झालेली आहे तर त्याला कायद्यानुसार या दोन्ही अधिकाऱ्यांना तीन महिन्याची शिक्षा व पाच पाच हजार रुपये दंड आणि सदर काळातील बसून पगार द्यावा लागेल असे आदेश कायद्यामध्ये असे आदेश देण्याचे कायद्यामध्ये तरतूद तरतूद आहे. एवढे बोलून मी सदर प्रकरणाबाबत माझे दोन शब्द थांबवतो.